हं? पदार्थाचे गुणधर्म शिकायचे तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिले या दोन परीक्षा नळ्या घेतल्या बघा. याच्यामध्ये मीठ एका परीक्षा नळीमध्ये आणि एका परीक्षा नळीमध्ये साखर टाकू आणि ते विरघळतं की नाही बघू. हे पाणी आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकतोय आपण. हे पण एक मुलगी घ्या आणि मिक्स करा, व्यवस्थित पकडा. हं. आता पदार्थाचा पहिला गुणधर्म बघायचा आहे आपल्याला, ठिसूळपणा. हं? हे काय याच्यामध्ये? लाकडाचा भुसा, बरोबर? हं? लाकडाचा भुसा तयार झाला का तयार झाला?
लाकडं कापून.
लाकडं कापून. लाकूड कापता येतं, त्याला कारण आहे ते ठिसूळ आहे. लाकूड कापता येतंय ना, ते ठिसूळ आहे, पण खूपही ठिसूळ नाही. हे बघा, हे जर ठोकायला गेलं तर सहज ठोकेल का?
नाही.
त्याला वेळ लागतो, म्हणजे त्याच्यामध्ये कडकपणा सुद्धा आहे, कडकपणा. त्याच्यानंतर हा लोखंडाचा किस आहे, हं? आणि हा लाकडाचा भुसा आहे. मॅडम तुम्ही तो हातावरती चोळा. हा मी चोळला तर हातात भरेल माझ्या?
नाही.
हातात भरेल?
नाही.
लो लोखंडाचा केस हातात.
लोखंडाचा किस असं जर जोरात रगडला तर हातात भरेल का?
नाही.
नाही भरणार.
हो.
हाताला लागेल ना तो?
हा, आणि हे बघा, मी जोरात चोळलंय, माझ्या हाताला लागतंय का हे?
का लागेल?
नाही.
नाही लागत का?
काय ते भुसा आहे.
हा, आणि बघा तो जाड होता, मॅडमनी जोरात रगडलं तर ते बारीक झालं आणखी, म्हणजे हा ठिसूळपणा झाला.
हा, हे
आणि हे मी किती जोरात रगडलं तर माझ्या हातात भरेल, पण बारीक होईल का?
नाही.
मग हे कडक आहे आणि हे कसं आहे? ठिसूळ आहे. पदार्थाचे दोन गुणधर्म समजले आपण याच्यातून, एक ठिसूळपणा आणि एक कडकपणा.
एक ठिसूळ आणि एक कडकपणा.
ठिसूळपणा आणि कडकपणा. रबर ताणलं तर ताणलं गेलं, सोडून दिल्यावर मूळ स्थितीत आलं.
मूळ स्थितीवर आलं.
ताणलं तेव्हा मोठं झालं, सोडून दिल्यावर हे मी अर्धा तास ताणून ठेवलं तरी वापस सोडून दिल्यावर जसं तर तसंच होणार. याचाच अर्थ हा एक पदार्थाचा गुणधर्म आहे की ते ताणल्यानंतर ताणलं जातं, पण सोडून दिल्यावर वापस वापस पुन्हा मूळ स्थितीत येतं. तन्यता हा एक पदार्थाचा गुणधर्म आहे. त्यानंतर आता बघा
बघा, ह्याच्यात साखर टाकली होती ना?
आणखी एक, हे बघा, जर पाण्यामध्ये मीठ, साखर यासारखे पदार्थ विरघळले नसते, मिक्स झाले नसते तर स्वयंपाक जमला असता का?
नाही.
मग विद्राव्यता हा एक पाण्याचा गुणधर्म झाला. पाणी जर टाकलं या पट्टीवरती पाणी वाहतं.
हे बघ.
हो.
आता आपण हे थेंब टाकू.
बघा बघा, पाणी पडल्यावर
हे सुद्धा वाहत आहे, थोडं हळू वाहत आहे पण वाहत आहे.
हो. पण ते
आणि पाणी वाहतं प्रवाहिता म्हणजे प्रवाहासारखं वाहत आहे.
तो तो विद्राव्यता.
आणि हे होतं विद्राव्यता.
सहा गुणधर्म बघितले तुम्ही हा पदार्थाचे.
कोणते कोणते गुणधर्म बघितले आपण पदार्थाचे?
कोण सांगतं? पहिला पहिला
पहिला कोणता गुणधर्म बघितला?
ठिसूळपणा.
ठिसूळपणा,
ठिसूळपणा. दुसरा कडकपणा.
कडकपणा.
बरं, तिसरा तन्यता. बर, हे जे विरघळलं होतं हा कोणता? विद्राव्यता. कोणता गुणधर्म आहे हा? विद्राव्यता.
आणि हा
प्रवाहिता.
प्रवाहिता.
प्रवाहिता. हे त्याचे गुणधर्म बघितले आपण: कडकपणा, ठिसूळपणा, तन्यता, प्रवाहिता आणि विद्राव्यता.